नमस्कार. तर आपल्याला या शासनातर्फे पेट्यामध्ये महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्यातर्फे आपल्याला पेट्या आल्या आणि त्या पेट्यामध्ये आपल्याला काही असे चित्र आले. याला स्टोरी रीडिंग म्हणतात. तर हे स्टोरी रीडिंग करण्यासाठी आपण मुलांना हे चित्र द्यायचे आणि मुलांकडून स्टोरी रीडिंग करून घ्यायची. आता माझे चिमुकले तुमच्या समोर बसलेले आहेत, तर आपण यांच्याकडून स्टोरी रीडिंग करून घेऊया. मी अनिल भीमराज पडळकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला, आपल्या समोर नेहमीप्रमाणे एक सुंदर असा व्हिडिओ घेऊन येत आहे. चला तर आपल्या समोर आता हे मी दोन चित्र निवडलेत, जे मुलांना बऱ्यापैकी माहीत पण असतात, अगोदर ऐकलेली असतात स्टोरी, तरी आपण त्यांच्याकडे देऊया आणि विचारूया. मुलांना फक्त चित्र बघायचं आहे अगोदर. हा, हे दाखव चित्र एकदा सगळ्यांना. ओके, ह्या चित्राची गोष्ट कोण कोण सांगू शकता? हात वर करा. शबास, बऱ्याच जणांना येऊ राहिली. Very good, very good. हा, तू पलीकडा, तूच तूच ये इकडे, ये इथं इथं ये बस. हा, आता हे दोन चित्र आहे, आता याला घे भाऊ. हा, हे चित्र सांगा मला समजावून. पकड,
सर, एक शिकारी होता सर, तो जाला मांडला सर खाली.
इकडे दाखव द्या व्हिडिओ मध्ये आणि बोल. सांग, परत सांग,
एक एक शिकारी होता सर, आणि तिथे खाली जाला मांडला सर, ना तिथे दाणे टाकला सर. मग कबूतर उडून सर त्याती बसले सर. मग कबूतर तेथे फसून गेले सर. मग चुव्याची त्यांनी मैत्री केली आणि मग चुवे मग आले सर.
मोठ्याने सांग, आवाज गेला पाहिजे.
मग त्यांनी ते का कातरले सर. मग ते कबूतर घे उडून ते जाला धरून उडून गेले सर.
हे सोड ना, हे सोड ना, आता हे झालं. सांग परत सांग, काय झालं याच्यामध्ये, काय झालं?
सर मग चुव्याने काटलं सर. मग कबूतर जाला घेऊन उडून गेले सर.
तुझं नाव सांग.
निकेश उमेश फुंडे.
छान, टाळ्या, क्लॅप. वा, बघा निकेशने आपल्याला खूप छान स्टोरी सांगितली. मुलांना कळाली का?
Yes sir.
मी सांगतो एकदा. एक शिकारी होता, त्याने कबुतरांना किंवा पक्ष्यांना पकडण्यासाठी एक जाळा टाकला. त्या जाळ्यामध्ये त्याने दाणे टाकले, म्हणजे त्या पक्ष्यांना आमिष दिलं की बाबा या दाणे खायला या. मग पक्ष्यांना कळालंच नाही की इथं जाळं पण आहे आपल्याला पकडण्यासाठी. पक्षी आले भरभर कबूतर आणि त्याच्या जाळीवर बसले आणि दाणे खायला लागले. ज्यावेळेस त्यांनी उडण्याचा प्रयत्न केला, पहिल्या चित्रामध्ये बघा, त्यांना उडता आलं नाही, कारण की शिकारीने जाळा टाकताना त्याला खिळे ठोकले होते साईडने.
नाही.
आणि मग त्यांना उंदीर दादा दिसले आणि उंदीर दादाला त्यांनी मग मदत मागितली. आपल्याला मदत कोण करतो? आपला मित्र. त्यामुळे आपण मित्र बनवायचे. कबुतरांनी मित्र बनवले उंदीर. उंदीर म्हणले ठीक आहे, आम्ही तुम्हाला मदत करतो. बघा याच्यामध्ये उंदीर जाळ जाळ सॉरी ज्या ठिकाणी जाळं बांधलं होतं त्या ठिकाणी त्याला चावा घेऊन कुतरडत आहे. आणि मग आता जाळं मोकळं झालं, तेवढ्यात त्यांना शिकारी येताना दिसला. बघा, शिकारी दिसला तुम्हाला?
Yes, sir.
हो, शिकारी दिसला का?
Yes, sir.
हे बघा, इथं शिकारी आहे का?
Yes, sir.
Okay, शिकारी आला. आता पक्ष्यांनी ठरवलं, एकट्याने उडायचं नाही, सर्वांनी सोबत उडवायचं, कारण की जाळं मग उचलून जाईल. आणि उंदराने करंडलेले जाळं <coughs> शिकारी जवळ येताना पाहून कबूतर उडाले आणि त्या शिकारीला त्यांनी एकीचं बळ दाखवून दिलं. काय दाखवलं?
Four.
कोणतं बळ? एकीचं बळ. काय म्हणतात त्याला? एकीचं बळ. एकीचं बळ म्हणजे काय रे? समजा मी तुम्हाला एक काडी दिली तर तुम्ही, अय लक्ष दे इकडं, खाली ठेव, ठेव खाली त्याला, लक्ष दे. एकीचं बळ म्हणजे बघा, मी जर एक काडी दिली तर तुम्ही मोडताल, त्याला मोडून टाकणार. पण मी तुम्हाला दहा काड्या दिल्या तर मोडणार नाही. त्याप्रमाणे पक्षी, एकटा पक्षी जर उडाला असता तर जाळं उचललं असतं का?
नाही सर.
सगळे सोबत उठले म्हणून जाळं उडालं. याला म्हणतात एकीचे बळ. मी जर आपला तुम्हाला काही काम सांगितलं आणि एकेकाने जर केलं तर ते काम होईल का लवकर?
नाही.
पण तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं तर पटकन होईल, बरोबर आहे की नाही?
होईल सर.
मग त्यामुळे आपण घरी आई वडिलांना कामामध्ये मदत करायची, ठीक आहे, शिक्षकांना मदत करायची, आपल्या मित्रमैत्रिणींना कामामध्ये काय करायची?
Yes sir.
मदत करायची.
मदत.
एखादा रोडवरून जात असेल त्याला मदत करायची, एखादा पडला त्याला मदत करायची, आणि तुमची एकी दाखवून द्यायची आणि कुणाशीही दुश्मनी करायची नाही. यांनी जर उंदराने आपलं कबुतरांनी जर उंदरावर मैत्री केली नसती तर हे उडाले असते का?
नाही sir.
नाही. मग उंदरांनी कबुतराबरोबर मैत्री केली आणि कबुतरांनी उंदराबरोबर, त्यामुळे मैत्री पण पाहिजे आणि एकी पण पाहिजे. आलं लक्षामध्ये?
Yes sir.
सगळ्यांना गोष्ट समजली? आपण ह्या सगळ्या गोष्टी आता बघणार आहोत.
Yes sir.
ओके, धन्यवाद.